सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
आम्हाला राजकारणातून यांना संपवायचं आहे असं वाटतं. अगदी उद्या हे ठाकरे आडनाव लावूनही फिरतील. एक वेळ असा विचार करा, आम्ही राजकारणातून बाहेर झालो पण एकतरी उद्योग राज्यात आणून दाखवायचा ना. बडोद्यामध्ये नेमका रोड शो कशासाठी काढला? नरेंद्र मोदी सांगतील का, देतील का याचं उत्तर? तिथं कोणतीही निवडणूक नाही. महाराष्ट्राच्या नाकावर टिचून तरुणांचे रोजगार पळवून एअरबस प्रकल्प तिकडं नेल्याचा आनंद मोदींनी साजरा केला असा टोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नाव न घेता लगवलाय. शेती कशी करायची हे मुख्यमंत्र्यांकडून शिकायला हवं, कारण ते थेट हेलिकॉप्टरमधून शेतात पोहोचतात. शेतकऱ्यांनो सांगा, तुम्ही किती वर्षांपासून शेती करताय, पण तुम्ही कधी हेलिकॉप्टरमधून शेतात गेलात का? नाही ना. मग तुम्ही कसली शेती करताय? तेव्हा मुख्यमंत्र्यांकडून शिका. ते बघा नेमकी हेलिकॉप्टरमधून थेट शेतात जातात असा टोला शिवसेनेचे नेते तथा माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नाव न घेता लगावलाय. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार ठाकरे गट बाबाजी रामचंद्र काळे यांच्या प्रचारार्थ आदित्य ठाकरे यांची आळंदी येथील फुटवाली धर्मशाळा येथे जाहीर सभा पार पडली. त्यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी आमदार सचिन अहिर, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ शेवाळे, शिवसेना जिल्हा प्रमुख अशोक खांडेभराड, उमेदवार बाबाजी काळे, अतुल देशमुख, सुधीर मुंगसे, नितीन गोरे, हिरामण सातकर, विजयसिंह शिंदे, अमल पवार, सतीश राक्षे आदी मान्यवर उपस्थित होते.